तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आम्ही करणार आहोत पापड आणि आमच्या गावाकडचे म्हणजे गावी जे पापड करतोय ते वेगळे असतात. तर तुम्ही बोलत असाल पापड काही रानात करताय का, तर तसं काही नाही. सकाळ सकाळ आम्ही रानात आलेलो आहोत. म्हणजे जे की आता जे आमच्या म्हशी ते तर तुम्हाला माहीतच आहे, ब काही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही. तर त्यांना वैरण वगैरे टाकायची. मी आणि वहिनी आलेलो आहेत, आई घरीच आहे आणि वैरण टाकून. तर गावाकडचे कसे पापड आहेत काय आहेत ते तुम्हाला पूर्ण म्हणजे रेसिपी वगैरे तर नाहीत, पण माहिती जरूर मिळ मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा. तर काय झालं आहे, ह्या जी वैरण जी आहे ही सुट्टी वैरण ठेवली होती, ती तसली काय असतं ते पण घातलेली, एक गंज काय म्हणतात ते पण घातली, पण ही जी सुट्टी ठेवली आहे का ही भिजली आणि आता ह्याला थोडंफार हे करायचे, म्हणजे पाऊस खूपच चालू आहे, थोडंफार आता सुकून म्हणजे सुकण्यासाठी काढून टाकायच्यात पेंड्या अशा लांब लांब. तर हे काम करायचे आणि जनावरांना खायला पाणी वगैरे आणि मग लगेच घरी जायचे. तर बघू आपण तुम्हाला सांगू पापड. आणि आपण मी जशी आम्ही पुण्याला करतो मिक्स डाळीचे, म्हणजे उडीद आणि मूग, तसं इकडं नाही, फक्त उडदाच्या डाळीचे करतात आणि खूप म्हणजे खूप टेस्टी वगैरे लागतात. तर ते तुम्हाला माझ्या आईकडून कळेल की कशी करती वगैरे. तर थोडी जास्त नाही पण थोडीफार माहिती आईच्या तोंडून घेऊया. आणि गावाकडचं म्हटलं तर काही पण भारीच लागतं. तर चला इथलं घेते आवरून आणि डायरेक्ट घरी भेटू आपण गेल्यावर. तर घेते काम करून, करावं लागते ना थोडंफार. तर इथं बघा अशी ज्वारी पांगून म्हणजे ज्वारीचा जो कडबा होता असा पसरून टाकला होता आणि काय कडबा उभा केला होता, म्हणजे थोडाफार उभा केला होता आणि बाकीचा जो वरला झाला होता तो असा इथं खाली टाकला होता, म्हणजे उन्हानं काय होईल सुकेल त्यासाठी टाकला होता.
काय झालं रे पिल्या कडब्याला? काय झालं कडब्याला? ह्या
तर खूप थकून वगैरे फायनली आता पाणी वगैरे पिऊन घरी जायचा विचार ठरला आणि घरी जायला आम्ही निघालो.
कळतंय काय झालं? कशाने झालं खराब? हम्म.
तर आता घरी जाऊन पापड वगैरे लाटायचे तुम्हाला तर सांगितलंच. तर ऊन असल्यामुळं तहान तर लागणारच ना, तर त्यासाठी. आणि एवढा कडबा पसरला होता, एकटीनं नव्हता, दोघीनं का होईना म्हणजे पसरला होता, म्हणजे एवढं. आणि थोडाफार नव्हता, सत्तर ऐंशी पेंड्या होत्या. आणि अथर्वनं पाणी आणलं होतं, मी पिली होती. आणि खूप असं म्हणजे सकाळचंच वातावरण होतं पण खूप ऊन वगैरे होतं. आणि परत वाटाणा चालायचं होतं, मग म्हणलं आता काम झालंय आणि थोडंसं पाणी पिऊन घ्यावा. तर आता फायनल इथलं झालंय, आता आलो आम्ही घरी. घरी आल्याच्या नंतर अशी पापडाला सुरुवात झाली. आणि इथं वहिनी जी होती म्हणजे वहिनीने कधी आईने म्हणजे असं ताटामध्ये जे पीठ होतं आपलं पापडाचं ते मऊ करत होते, म्हणजे वरवाटा पाटा वरवाटा वगैरे होता. पण ते काय होतं ते दगड वगैरे त्याचा कचरा वगैरे लागल त्यासाठी ताटामध्ये हे करत होते, म्हणजे त्याला पीठ मऊ करत होते. तर इथं बऱ्यापैकी असं म्हणजे पूर्ण म्हणजे भरपूर पापड झालेत. म्हणजे गावाकडं आपण मी पुण्या मुंबईला म्हणजे आपलं मुंबईला सॉरी पुण्याला एक दोन किलोचं दीड किलोचं पण जवळपास हे दहा ते पंधरा किलोचे पीठ होतं आणि आम्ही तीन दिवस पापड लाटत होतो. इथं आजी पण घेतली होती. आजीला म्हटलं ये माझा व्हिडिओ करायचा आहे, आपण पापड लाटूया. आजीला माझ्या बिलकुलही दिसत नाही, थोडंफारसुद्धा दिसत नाही, एकदमच पूर्ण तिचे डोळ्यांना म्हणजे काहीही दिसत नाही असे माझ्या आईचं आजीचं खूप हाल आहेत. म्हणजे माझ्या आईची आई आहे ती. तर थोडंफार मग फक्त तिला माझ्यापाशी बसवलं होतं, तिला काय लाटायला वगैरे लावत नव्हते. माझ्यापाशी म्हटलं तू बस, कारण की घरचे म्हणजे जास्त आई होती बाहेर होती आणि बाकीच्या वहिनी वगैरे जास्त काय व्हिडिओमध्ये येत नाहीत, त्यासाठी आजीला म्हटलं ये तू पण. मग आजीसोबत गप्पा मारता मारता व्हिडिओ बी आणि पापड पण. तर कसं आहे ना, गावाकडं थोडासा वाईसचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी we voice टाकताना बाहेरच असते <laughs> घराच्या, म्हणजे नाही का, आणि घरात म्हटलं तर सगळे माणसं असतात, त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे समजून घ्या किंवा नाही का थोडंसं ॲडजस्ट करा असं म्हणू शकते मी. आणि बघा एवढे मोठे पापड केलेत आम्ही. तर तुम्ही किती पापड करता, तुम्ही कसे करता आणि आम्ही कसे केलेत, म्हणजे मी प पुण्याला जे असते ना तेव्हा वेगळे करते आणि गावी वेगळे केले, तर तुम्ही कसे करता तेही सांगा आणि माझी आई कशी करते हे आईच्या तोंडूनच तुम्हाला ऐकायला भेटेल. म्हणजे लास्टला आई बोललेलीच आहे की असं असं करतोय तसं करतोय, म्हणजे तिला एवढं माहिती नाही आहे व्हिडिओमध्ये कसं बोलायचं काय बोलायचं. ह्या वेळीच मी घेतलं आहे सगळ्यांना थोडं थोडं व्हिडिओमध्ये, नसता दरवेळेस मी काय कधीच कोणालाच घेतलेलं नाही आहे. तर थोडंफार आईनं सांगितलं. तर पापड लाटल्याच्या नंतर म्हटलं तर आता आपण बाहेर थोडंसं घेऊया म्हटलं, म्हणजे नाही का की वाळत घालताना वगैरे. तर इथं जी पापड वाळत घातल्याच्या नंतर माझ्या आईने म्हणजे जी एक कोरी साडी काढलेली होती ती पण झाकायला लावायची. म्हणजे काय होते म्हणे, हे मी पहिल्यांदाच ऐकलं आहे, म्हणजे हे आईकडूनच ऐकलं आहे की उन्हामुळे पापडाचा कलर जो आहे तो जात नाही किंवा उडत नाही, म्हणजे जशाल तसा कलर असा पिवळा वगैरे दिसतो असं म्हणजे आई सांगत होती मला. मला काही जास्त माहीत नाही, ते मी विचारलंच आईला की असं का झाकलं वगैरे, ते आईनं सुद्धा मला सांगितलंच पुढं. तर हे पापड होते, थोडीशी मुगाची डाळ मिक्स केली होती आणि जे तुम्हाला मी दाखवतेच की पाटीत वगैरे आहेतच. तर मग जसं की तुम्हाला बोलले तीन दिवस पापड लाटत होतो आम्ही, तीन दिवस, एक अर्धा नाही बरोबर तीन दिवस, किती चौघी जणी आम्ही तीन दिवस पापड लाटत होतो. तुम्ही बोलताल एवढे पापड कशासाठी, तर तर ह्या पापडाचे होणार आहेत तीन भाग. एक भाग माझ्यासाठी, एक भाग म्हणजेच मोठी वहिनी तिकडे जाते म्हणजेच तिकडं, आणि एक भाग इथं. म्हणजे अर्ध इथं ठेवायचं आणि अर्ध आम्ही दोघी असं घेऊन जातो. म्हणजे नाही का इकडे गावी आल्यावर पण आम्हालाच लागतात आणि तिकडेही आमचं आम्हाला वेगळंच न्यावं लागतात. तर असं हे जे पापड होते हा आपला मसाला वगैरे नॉर्मली टाकून आणि फक्त उडदाच्या डाळीचे. तर आता माझी आई सांगणार आहे बघा, आई लाटती पापड, आई बाहेर लाटती. आणि जसं आम्ही पुण्याला करतो ना तसे पापड करत नाहीत, वेगळे असतात. म्हणजे आई कोणती कोणती डाळ आहे ग इथं? कोणती डाळ आहे?
उडदाची.
मिक्स नाही ना काय?
काय नाही.
हम्म. आणि मसाला,
मसाला, उडदाची डाळ, पापड खार,
हम्म हम्म मीठ नाही.
मीठ नाही.
म्हणजे आम्ही बी तसंच करतो, फक्त आम्ही काय करतो बघ मिक्स करतो उड मुगाची डाळ. मग ती तसे इथं दोन्ही प्रकारचे केलेत ना आपण, हम्म दोन्ही प्रकारचे केलेत आम्ही, दोन्ही प्रकारचे केलेत. तर उडदाच्या डाळीचे इकडे ला चांगले लागतात का मुगाचे आणि ते मिक्स डाळीचे?
हम्म, उडदाच्या डाळीची.
नुसत्या उडदाच्या डाळीचे चांगले लागतात ना, मुगाचे नाही ना? टिकतात कोणते जास्त दिवस?
उडदाच्या डाळीचे तिखट, मुगाच्या तिखट.
उडदाच्याच डाळीचे, मुगाचे नाही. मग खायला बी चव उडदाच्या डाळीची, टिकतेत पण उडदाच्या डाळीची.
हम्म, हम्म.
आणि
हे नकली पापड आहेत, नकली.
नकली पापड आहे.
हम्म.
<laughs> नकली पापड आहेत, आई म्हणते नकली पापड आहेत.
<laughs>
तर आई बाहेर बाहेर टाकतीन ते झाकून का ठेवीतीस तू? म्हणजे ते झाकाय हं
हा, झाकून ते त्याला कलर येतं गवनानं, मग असं झाकलं म्हणजे मग, हा, असं झाकलं म्हणजे मग पांढरं राहते, पांढरं तकट.
उन्हानं कलर उडतो आणि त्यानं राहतो. हम्म पांढरं टकट आहे ना बाबे?
हम्म. जणू आता केल्याने पापड राहतो बारा महिने.
हम्म
हा.
बरं बरं, तेच म्हणलं तुझ्या तोंडून ऐकावं क म्हणजे कसे पापड आहेत काय, म्हणजे नाही का वेगळे, आम्ही वेगळे करतो ना तिकडं.
हम्म, हम्म.
हम्म म्हणजे तुझं ऐकून दुसरे बी करते ना.
मग आमची इथून. बरं.
हम्म चालतंय मग, कर बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
<laughs> तर इथं आईचं बोलून वगैरे झाल्याच्या नंतर म्हणजे जो थोडेसेच राहिले होते पापड आणि मी जेवण करत होते म्हणून पापड आणले होते.
हं, कसं झालं सांग.
आईने सांगितलं होतं की पापड तळून आणा, तर इथं पापड तळून आणले होते. दोन उडदाचे होते, दोन जे की नवीन केले होते त्याचे होते.
छान छान. हम्म.
तर आईला म्हटलं आधी तू टेस्ट कर म्हणून आईला दिलं आणि मी जेवतच होते गरम गरम मस्त पुऱ्या वगैरे केल्या होत्या, ते काही तुम्हाला दाखवलं नाही, पण पापडाचा आवाज वगैरे तुम्हाला ऐकायचाच असेल तर बघा कसं कुरकुरीत येते आणि खूप छान आणि टेस्टी पापड लागत होते.
नाही कोणती मुगाचे म्हणे.
तर चला हा व्हिडिओ आपला एवढाच आहे, कसा वाटतोय कसा नाही कमेंट करून सांगा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर गावाकडचे व्हिडिओ आहेत तर थोडं येडं वाकडं असेल तर समजून घ्या. तर सगळ्यांना टाटा बाय बाय आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. आणि नवीन चॅनलला कोणी जॉईन झालं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. Okay bye.